11 जुलै 2006ची संध्याकाळ. मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. यामुळं अख्खी मुंबई हादरली होती. या भीषण बॉम्बस्फोटामध्ये 209 जणांचा मृत्यू तर 700पेक्षा जास्त जण जखमी झाले. या बॉम्बस्फोटांनी अवघ्या 11 मिनिटांमध्ये अख्खी मुंबई हादरली होती. या प्रकरणात महाराष्ट्र ATSनं एकूण 13 आरोपींना अटक केली तर 15 जणांना फरार घोषित करण्यात आलं. 2015 साली विशेष न्यायालयानं यापैकी 12 आरोपींना दोषी ठरवत 5 जणांना फाशी आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यानंतर दोषींनी त्यांच्या शिक्षेला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. सोमवार 21 जुलैला मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणामध्ये निकाल दिला, जो निकाल हादरवणारा आहे. न्यायालयानं या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. त्यामुळं उच्च न्यायालयानं दिलेला हा निकाल अनपेक्षित आणि धक्कादायक मानला जातोय. या साखळी बॉम्बस्फोटामध्ये 209 जणांचा मृत्यू झालेला असतानाही उच्च न्यायालयानं आरोपींना निर्दोष मुक्त केलंय. विशेष म्हणजे राज्य सरकारकडून या प्रकरणामध्ये आरोपींची फाशीची शिक्षा रद्द करू नये अशी अपील करण्यात आली होती. त्यामुळेच न्यायालयाच्या या निकालावरून आश्चर्य व्यक्त केलं जातंय. पण हा निकाल राज्य सरकारचं अपयश असल्याचंही म्हटलं जातंय. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? साखळी बॉम्बस्फोटांच्या 19 वर्षानंतर 209 जणांच्या मृत्यूचे आरोपी निर्दोष कसे सुटले, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी मुंबईमध्ये 2006 साली घडलेलं साखळी बॉम्बस्फोटाचं प्रकरण काय आहे ते थोडक्यात बघूया. 11 जुलै 2006च्या संध्याकाळी मुंबईच्या वेस्टर्न रेल्वे लाईनवरती लोकल ट्रेनमध्ये एकापाठोपाठ एक 7 बॉम्बस्फोट झाले होते. अवघ्या 11 मिनिटांमध्ये हे सगळे स्फोट झाले. या स्फोटासाठीचे बॉम्ब प्रेशर कुकरमध्ये ठेवण्यात आले होते. हे स्फोट इतके शक्तिशाली होते की यामुळे ट्रेनच्या डब्याच्या अक्षरशः चिंधड्या झाल्या होत्या. यापैकी बहुतांश बॉम्ब हे चर्चगेटवरून सुटणाऱ्या लोकल गाड्यांमध्ये ठेवण्यात आले होते. पहिला स्फोट संध्याकाळी 6:24 झाला. त्यानंतर 11 मिनिटांच्या आत 7 स्फोट झाले. शेवटचा स्फोट 6:35 झाला. वेस्टर्न लाईनवरच्या Matunga road, Mahim junction, Vandre, Khar road, Jogeshwari, Mira Bhayandar या रेल्वे स्थानकांच्या परिसरामध्ये हे स्फोट झाले. संध्याकाळची ऑफिस सुटण्याची वेळ असल्यामुळं मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये नेहमीप्रमाणे प्रचंड गर्दी होती. त्याचवेळी हे भीषण स्फोट झाल्यामुळं त्यामध्ये एकूण 209 जणांचा मृत्यू झाला तर 700 पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. यापैकी सर्वाधिक मृत्यू माहीमच्या स्फोटामध्ये झाले होते. ही लोकल ट्रेन चर्चगेट ते बोरिवली प्रवास करत होती. स्फोटामध्ये या ट्रेनमधल्या 43 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 1993च्या बॉम्बस्फोटानंतर मुंबईत झालेला हा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला होता. प्राथमिक तपासामध्ये स्फोटासाठी RDX आणि अमोनियम नायट्रेटचा वापर करण्यात आल्याची माहिती समोर आली होती. तसंच हे बॉम्ब गोवंडीमध्ये तयार करण्यात आले असून यासाठी पाकिस्तानातून आलेल्या काही लोकांनी मदत केल्याचंही समोर आलं होतं. या बॉम्बस्फोटानंतर 10 दिवसांच्या आत महाराष्ट्र ATS दहशतवाद्यांपर्यंत पोहोचलं. ATSनं 20 जुलै ते 3 ऑक्टोबर दरम्यान अनेक दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्या चौकशीतून एका पाठोपाठ एक धक्कादायक माहिती समोर यायला लागली. तपासामध्ये समोर आलं की पाकिस्तानातली दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबानं ISIच्या मदतीनं हे बॉम्बस्फोट घडवून आणले होते. ATSनं या प्रकरणी सादिक शेख, आरिफ शेख आणि मोहम्मद शेख यांना अटक केली. त्यानंतर यामध्ये इंडियन मुजाहिद्दीनचंही नाव समोर आलं. पोलीस तपासामध्ये या तिघांनी इंडियन मुजाहिद्दीनचा प्रमुख रियाज भटकळनं हे बॉम्बस्फोट घडवल्याचं सांगितलं. त्यानंतर जून 2007 मध्ये विशेष न्यायालयामध्ये या खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणीच्या दरम्यान तब्बल 192 साक्षीदार न्यायालयासमोर हजर झाले. घटनेच्या तपासासाठी 7 विशेष टीम तयार करण्यात आल्या होत्या. शिवाय यासाठी रॉ आणि इंटेलिजन्स ब्युरोची मदतही घेण्यात आली होती. पोलिसांनी तपासाच्या दरम्यान एकूण 400 जणांना ताब्यात घेतलं होतं. तब्बल 9 वर्ष हा खटला चालला. अखेर 2015 मध्ये विशेष मोक्का न्यायालयानं 13 आरोपींपैकी 12 जणांना दोषी ठरवलं. यापैकी 5 जणांना फाशी आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. दोषी फैजल शेख, आसिफ खान, कमाल अन्सारी, एहतशाम सिद्दीकी आणि नावीद खान यांना फाशीची शिक्षा झाली होती. तर जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेल्या 7 आरोपींमध्ये तन्वीर अहमद अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख मोहम्मद अली आलम, मोहम्मद साजिद मारगुब अन्सारी, मुजामिल अतोर रहमान शेख, सुहेल मेहमूद शेख आणि जमीर अहमद लतीफुर रहमान शेख यांचा समावेश आहे. पण या सगळ्या आरोपींनी मोका न्यायालयानं सुनावलेल्या या शिक्षेला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं. पोलिसांनी आपल्याला मारहाण करून जबाब नोंदवले असा आरोप दोषींनी केला होता. याबाबतच 21 जुलैला मुंबई उच्च न्यायालयानं निकाल सुनावला. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती एस चांडक यांच्या खंडपीठानं हा निकाल दिला आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती किलोर आणि न्यायमूर्ती चांडक यांच्या विशेष खंडपीठासमोर 5 महिने नियमित सुनावणी सुरू होती. प्रदीर्घ सुनावणीनंतर 31 जानेवारीला खंडपीठानं आपला निकाल राखून ठेवला होता. यावरती 21 जुलैला निकाल देण्यात आला. निकालामध्ये न्यायालयानं 19 वर्षांपासून बंदिस्त असलेल्या सर्व आरोपींची निर्दोष सुटका करत त्यांना तातडीनं जामिनावरती सोडण्याचे आदेश दिले. विशेष न्यायालयानं या प्रकरणामध्ये 12 आरोपींना दोषी ठरवलं होतं, ज्यापैकी एकाचा 2021 मध्ये कोरोनामुळे मृत्यू झाला होता. आजच्या सुनावणीला हे 11 आरोपी येरवडा, नाशिक, अमरावती आणि नागपूर कारागृहातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर होते. आता हे सगळे आरोपी कोर्टामध्ये निर्दोष कसे सुटले, तर मुंबई उच्च न्यायालयानं विशेष न्यायालयाचा निर्णय का फिरवला याची माहिती घेऊयात. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं मुंबई पोलिसांच्या तपासावरती अनेक प्रश्न उपस्थित केलेत.
हा खटला प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून जप्त केलेलं साहित्य आणि कबुली जबाब या तीन आधारांवरती चालवण्यात आला होता. पण पोलिसांना या तिन्ही पातळींवरती आरोपींच्या विरुद्ध एकही गुन्हा सिद्ध करता आला नाही असं उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. पोलिसांच्या आरोपांचं समर्थन करणाऱ्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नाही. तसंच या साक्षीदारांची साक्ष नोंदवताना अनेक तांत्रिक चुका करण्यात आल्याचंही उच्च न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयाच्या म्हणण्यानुसार तपास यंत्रणांनी घटनेच्या 4 वर्षानंतर आरोपींची ओळख पटवली, पण यासाठी एवढा वेळ का लागला याचं योग्य कारण त्यांच्याकडून देण्यात आलं नाही. त्यामुळं एवढ्या वर्षांनी साक्षीदारांनी आरोपींचे चेहरे लक्षात ठेवणं विश्वसनीय नाही असं महत्त्वाचं निरीक्षण उच्च न्यायालयानं नोंदवलंय. आरोपींना शिक्षा द्यावी असे ठोस पुरावे समोर आलेले नाहीत. तपास यंत्रणेला स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब कोणते आहेत याचीही माहिती सादर करता आली नाही. जर बॉम्बचा प्रकारच माहीत नाही तर मिळालेल्या बंदुका आणि नकाशे या पुराव्यांना अर्थ नाही. बॉम्ब, बंदुका, नकाशे हे पुरावे जुळून आले नाहीत असं मुंबई उच्च न्यायालयानं निकालामध्ये म्हटलंय. शिवाय आरोपींकडून घेतलेले जबाब जबरदस्तीने नोंदवण्यात आल्याचं दिसतं असंही न्यायालयाचं मत आहे. उच्च न्यायालयाच्या या निकालानंतर सरकारी तपास यंत्रणांसाठी हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जातंय. तपास यंत्रणेनं या प्रकरणी मोक्का आणि UAPA अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. ट्रायल कोर्टानं 2015 मध्ये दिलेल्या फाशीच्या शिक्षेची पुष्टी करण्यासाठी राज्य सरकारनं त्याच वर्षी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. पण आरोपींनी या शिक्षेच्या विरोधामध्ये 2016 साली मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. मुंबई उच्च न्यायालयानं 2019 मध्ये यावरती सुनावणी सुरू केली. या प्रकरणामध्ये सविस्तर युक्तिवाद आणि रेकॉर्डचा आढावा घेतला जाईल असं न्यायालयानं सांगितलं होतं. त्यानंतर 2024 पर्यंत हा खटला उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित राहिला. त्याची सुनावणी तुकड्या तुकड्यामध्ये होत राहिली. अखेर 2024 मध्ये या प्रकरणाच्या सुनावणीसाठी उच्च न्यायालयाच्या विशेष खंडपीठाची स्थापना करण्यात आली, ज्या खंडपीठानं हा निकाल दिला आहे. उच्च न्यायालयानं घटनेच्या 19 वर्षानंतर पुराव्याअभावी या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. उच्च न्यायालयाच्या या निकालावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एक नागरिक म्हणून या निकालामुळे अतिशय दुःख झालंय. आता सरकारला या खटल्याची पुन्हा चाचपणी करून सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करावं लागेल. जर या खटल्यावर कोर्टानं स्टे दिला असता तर गोष्ट वेगळी होती, पण आता सरकारला तात्काळ सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करावं लागेल असं उज्ज्वल निकम म्हणाले आहेत. 2006 साली मुंबईमध्ये घडलेल्या या 7 शक्तिशाली स्फोटांनी अख्खा देश हादरला होता. 2002 मध्ये गुजरातमध्ये झालेल्या दंगलीचा सूड म्हणून मुंबईतल्या गुजराती नागरिकांना लक्ष्य करण्यासाठी हे स्फोट घडवून आणल्याची एक थिअरी तपासादरम्यान समोर आली होती. पण आता या सगळ्यावरच उच्च न्यायालयाच्या निकालानं प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
आता या प्रकरणामध्ये सरकारकडे सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करण्याचा पर्याय आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केल्यानंतर पुढे काय होतं, या प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.